ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. शरणगाथा क्रमशः 17. अनेक सहकारी अनुयायी हे आजच्या महाराष्ट्रातूनही होते. आजही आजऱ्यापासून उदगीरपर्यंत पसरलेल्या दक्षिण महाराष्ट्रात लिंगायतांची संख्या मोठी आहे. इतकेच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात लिंगायत लक्षणीय संख्येनं राहतात. सीमालढ्याला यश येऊन बेळगाव, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झाला तर महाराष्ट्रातली लिंगायतांची संख्या कर्नाटकाइतकीच भरू शकेल. राज्याच्या सीमा या कृत्रिम तटबंद्या आहेत. त्या तोडून संत नामदेव, ज्ञानदेव, एकनाथ, तुकाराम कर्नाटकातल्या गावागावात पोहोचले आहेत. ते दुसऱ्या राज्यातले आहेत असे तिथे कुणाला वाटत नाही. बरेच बसवण्णांच्या चळवळीतले संतकवीही महाराष्ट्राला आपले वाटले पाहिजेत. संत नामदेवरायांची आपण जितक्या प्रेमानं गळाभेट घेतो तितक्याच प्रेमानं अल्लमप्रभूंनाही भेटता यायला हवे. ज्ञानेश्वर माऊली जितके आपले वाटतात तितके सिद्धरामय्याही आपले वाटायला हवेत. जनाबाईंइतकीच अक्का महादेवांनीही आपल्याला प्रेरणा द्यायला हवी. संत एकनाथ आणि चन्नबसवण्णा या दोघांच्याही करुणेने ओथंबलेल्या काव्याने आपण सारखेच समृद्ध व्हायला हवे. गोरोबाकाका आणि गुंडय्या यांच्यातलं अद्वैत संपायला हवं. चोखोबाराय आणि मडिवाळ माचय्या या दोघांच्याही बंडखोरीनं आपल्याला भारावून टाकायला हवं. सावतोबा आणि कक्कय्या या दोघांसमोर आपण सारख्याच श्रद्धेनं नतमस्तक करायला हवं. पण तसं होत नाही, कारण आपल्याला शरणांची चरित्रे, कर्तृत्व, विचार यांपैकी कशाचाही परिचय नसतो. म्हणून चन्नवीरभद्रेश्वर मठ यांनी शरणगाथा करून दिली आहे. संत नामदेवरायांनी आपल्या सोबतच्या संतांची चरित्र सांगितलीत. त्यातून त्यांनी हे पुस्तक महत्त्वाचे ठरते. या पुस्तकात त्यांनी बसवण्णांसह 21 शरणांची ओळख. वारकरी परंपरेत देवाच्या कथांपेक्षाही संतांच्या कथांना जास्त महत्त्व आहे. प्रसिद्ध वारकरी संत परिसा भागवत यांची एक गोष्ट आहे. ते आई रुक्मिणीसमोर भगवंताचं निरूपण करायचे. त्यांनी हट्ट धरला की त्यांना रामकाळातल्या लंकेत फिरायचंय. त्यानुसार रुक्मिणीनं त्यांची इच्छा पूर्ण केली. आश्चर्य म्हणजे लंकेत फिरत असताना त्यांना बिभीषणाच्या घरी संत नामदेव कीर्तन करत असताना दिसले. त्यामुळे त्यांचा पुराण आणि आख्यानांविषयी असलेला गर्व कायमचा संपला. ते नामदेवरायांना शरण आले. देवांच्या कथेत रमण्यापेक्षा संतांच्या कथांमध्ये रमावे, असे ही कथा सांगते. संतकथांच्या थोरवीचे दाखले माऊलींपासून तुकोबारायांपर्यंत सगळ्यांच्या रचनांमध्ये सापडतात. एकीकडे हा आग्रह असताना प्रत्यक्षात संतांची चरित्रे सविस्तर नोंदवून ठेवण्याच्या बाबतीत वारकरी परंपरा मागेच पडलेली आहे.